उल्हासनगरमध्ये पालिकेचा रस्ता खोदला म्हणून ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना बारा ऑगस्ट रोजी रात्री नऊच्या सुमारास घडली असून यामुळे पालिकेचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात पालिकेचे अभियंता यांच्या फिर्यादीनुसार महावितरणाच्या ठेकेदारावर गुन्हा दाखल झालाय. उल्हासनगर महानगरपालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता संदीप जाधव यांच्या तक्रारीनुसार महावितरणकडून विद्युत कामाचे कंत्राट घेतलेल्या नितीश सावंत यांनी परवानगीतील अटींचे उल्लंघन करून क्रिटिकेअर हॉस्पिटल ते टाउन हॉलपर्यंत साधारण दीडशे मीटर लांबीचा रस्ता खोदला. यामुळे पालिकेचे सुमारे सत्तेचाळीस लाख बावन्न हजार रुपयांचे पालिकेच्या मालमत्तेचे नुकसान झाले. महापालिकेच्या वतीने दिलेल्या फिर्यादीवरून मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
प्रत्येक रस्त्यामध्ये खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे आणि त्या खड्ड्यांमध्ये लोक पडतायत, त्यांचे अपघात होत आहेत. शहरामध्ये कमराचं दुखणं आणि इतर आजार लोकांना होत आहेत, परंतु या प्रशासनाला जाग येत नाही आणि त्यांना जाग येण्यासाठी मागे आम्ही आंदोलन केलं होतं आणि आम्ही आयुक्तांची भेट घेतल्यानंतर आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की पावसाळ्यात कोणत्याही प्रकारच्या रस्त्यावर खोदणार नाही आणि आम्ही प जे शहर अभियंता आणि बाकी इतर जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की पावसाळ्यात रस्ते खोदायचे नाही. मग असं असताना सुद्धा टाउन हॉलच्या बाजूला एक ठेकेदार खड्डे खोदत होता, तेव्हा त्याची सूचना आमचे जिल्हाध्यक्ष आहेत बंडू देशमुख साहेब यांनी गणेश शिंपीला दिली आणि शिंपी साहेबांनी त्या संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल केला आणि त्याचा जे सी बी जप्त केला. उल्हासनगर विधानसभेचे आमदार कुमार आयलानी हे उपोषणाला बसणार आहेत, उपोषणाचं पत्र दिलं त्यांनी. अहो तुम्ही आमदार आहे तिथले, सत्ता तुमची वरती महाराष्ट्रात, इथे तुमची सत्ता, आणि असं असताना जर ते अधिकारी तुमचं ऐकत नाही तर मग तुम्ही आमदार झाले कशाला? तुम्ही राजीनामा द्यायला पाहिजे.
या शहराचं दुर्दैव असं आहे, या शहराला तीन आमदार, एक शिक्षक आमदार आणि एक पदवीधर आमदार असे पाच आमदार आहेत. पदवीधर म्हणजे काय झालं, आमचे जे पदवीधर मुलं आहेत हे यांनी पदवीधर आमदाराला मतदान केलंय ना, शिक्षक आमदाराला आमच्या शिक्षकांनी मतदान केलंय ना, त्यांची जबाबदारी आहे शहराची. या शहराला पाच आमदार आहेत, त्या तीन भाजपचे आहेत, दोन शिवसेनेचे आहेत. गेल्या अनेक वर्षापासून मला वाटतं तिसरी चौथी टर्म श्रीकांत शिंदे हे आमचे खासदार आहेत. असं असताना या शहराला वर्षानुवर्ष खड्ड्यातनं प्रवास करायला लागतोय. माझी मागणी आहे की जर असंच असलं तर शहरवासियांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला मतदान का करायचं? जे पाच पाच सहा सहा सात सात टर्म नगरसेवक आहेत त्यांच्या वार्डाची व्यवस्था स्थिती काही वेगळी नाही आहे, सेम स्थिती आहे. म्हणजे तुम्हाला पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष सत्ता देऊन सुद्धा तुम्ही आम्हाला मूलभूत सुविधा देऊ शकल्या नाही आहात, याचा अर्थ तुम्ही निष्फळ आहात. आम्ही माणसं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून सातत्याने महापालिका प्रशासनाला पाठपुरावा करतोय की शहरातल्या खड्ड्यांसाठी आम्ही आता मागे आंदोलन केलंय, आम्ही प्रशासनाशी बोलतोय. असं असताना एम एस सी बी आणि कोणार्क कंपनी पाण्याची लाईन टाकण्यासाठी आणि M S C B cable टाकण्यासाठी पावसाळ्यामध्ये रस्ते खोदते.
जेसीबी बंद केली जात नाही. माननीय आयुक्तांनी आदेश दिले होते की पावसाळ्यामध्ये एकही रस्ता खोदला जाणार नाही. अरे आहेत ते दुरुस्त करा, तुम्ही परत खोदताय. तुम्ही जर या रस्त्याची अवस्था बघितली तर नेहरू चौकापासून फॉरवर्ड लाईनपर्यंत या रस्त्यांना गाडी चालवणं कठीण आहे. असं असताना परत तुम्ही जेसीबीच्या साह्याने केबल टाकायसाठी रस्ता रस्ता खोदता. त्या दिवशी रात्री मी इकडनं चाललो होतो, मी बघितलं जेसीबी लागला, रात्रीच्या वेळी खोदतायत, कॉन्ट्रॅक्टरकडे कुठली वर्क ऑर्डर नाही आहे. असं असताना हा रस्ता खोदला जात होता. मी गणेश शिंपींना तात्काळ फोन केला, मी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी तात्काळ ते काम बंद केलं आणि ठेकेदारावरती गुन्हा दाखल केला. असं जर झालं तर मला वाटतं येणाऱ्या काळात रस्ते खोदले जाणार नाहीत आणि महापालिका प्रशासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर गणपतीच्या आधी वीस तारखेपर्यंत शहरातले रस्ते दुरुस्त झाले नाही तर महापालिका प्रशासनाच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंदोलन करणार आहे.